मालखेड मार्गावरील हनुमानगडी येथे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथावाचन कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी अमरावतीच्या इतिहासात रेकॉर्ड ब्रेक गर्दीची नोंद करण्यासाठी भाविकांची अफाट गर्दी झाली. कार्यक्रमाची सुरुवात दुपारी एक वाजता करण्यात आली. या कथावाचन कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शविली. कथा कार्यक्रमाचे मुख्य आयोजक खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणासह चंद्रकुमार जाजोदिया तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पंडित प्रदीप मिश्रा यांनी शिवमहापुराण कथेला सुरुवात केली. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याकरिता शहरातील चारही मार्गाने हजारो वाहनांच्या रांगा लागल्यात. छत्री तलाव चौकातून टू वे मार्ग करून एका मार्गाने पादचारी भाविकांचा जथ्था सोडण्यात आला, तर परतीच्या मार्गाने सायंकाळी छत्री तलाव मार्गाने शहरात येण्यासाठी पायी जाणाऱ्या भाविकांना सोडण्यात आले, तर वाहनांना मालखेड, भानखेड, कोंडेश्वर, चांदूर रेल्वे मार्गाने सोडण्यात आले. येथील लाखो भाविकांची गर्दी ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आली. याच ड्रोन कॅमेऱ्यात कार्यक्रमस्थळी झालेली भाविकांची गर्दी तर रस्त्यावर लांबच लांब असलेली गर्दी पहा.
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले विलम्ब लम्बिताम्बुजङ्ग तुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव.
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे. ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगनैन छाए माथे चंद्र विराजे.
तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 ना. जटाकटाह सभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.
धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुरा स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचिद्दिगंबरे मनो विनोद में तु वस्तुनि.
जटाभुजंग पिङ्गला स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रवा प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान सिन्दुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोद भर्जितं बिभर्तु भूतभर.
हर हर शिव शंकर कालकंठ डमरूधर काशी कैलाश वासी मृत्युंजय भूतनाथ दानी अवठर हो दर्शन कल्याणकारी.
तन ना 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 तन ना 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 तन ना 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 ना.